डॉ हिराणी उर्दू शाळेत उद्घाटन समारंभ संपन्न. डॉ एन पी हिराणी उर्दू स्कूल आमराई पुसद या ठिकाणी शासन निर्णय 26 जुलै 2024 नुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्यात येत असून आज या अभियानाची सुरुवात झाली आहे. याचे उद्घाटन सय्यद इश्तियाक, महासचिव, अल्पसंख्याक काँग्रेस कमिटी महाराष्ट्र व समाजसेवक भगवानराव धुळे यांच्या हस्ते तसेच अफरोज गुलशन उर्फ AG, समाजसेवक हाजी बद्रोद्दीन सर, युनूस निर्माण, शफीभाई यान उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक मोहिउद्दीन, रिजवान, वाहाज, अझीम, कबीर, मुदस्सीर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुश्ताक खान यांनी केले तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक मोहम्मद इद्रिस अत्तार सर यांनी मानले.